मस्त असा रवाळ कलाकंद जो आहे, हा कलाकंद जो आहे मी ना पनीरपासून बनवला आहे ना दुधापासून बनवला आहे. सिम्पली 1 कप तांदूळापासून जो आहे हा रवाळ कलाकंद बनला आहे. चला तर सविस्तर रेसिपी पाहूया. तर इथे जे आहे मी 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. तर तांदूळ जे आहे इथे मी छोट्या साईजचा तांदूळ घेतलेला आहे, म्हणजे खूप चिकट होतो असा तांदूळ घेतलेला नाही. इंद्रायणी बासमती आंबेमोहर सोडून मी दुसरा तांदूळ, तुम्ही हवं तर मदर इंडिया असा तांदूळ घेऊ शकता, कारण खूप चिकट होईल असा तांदूळ नको आहे किंवा लांबीलासुद्धा जास्त तांदूळ नको आहे आपल्याला. त्यानंतर इकडे जे आहे एक प्लेट घेतली, त्यावर कॉटनचं कापड जे आहे स्वच्छ आथरून घेतलं, त्यावर तांदूळ घातले आणि स्वच्छ असे सगळीकडून जे आहे आपल्याला तांदूळ पुसून घ्यायचे आहे. हवं तर तुम्ही धुवून जे आहे 2 ते 3 तास वाळवूनसुद्धा घेतले तरीसुद्धा चालेल. इथे मी जे आहे पुसूनच घेतले आहेत. तर तांदूळ पुसले गेले आहे व्यवस्थित. आता परत आपण ते तांदूळ जे आहे एका डिशमध्ये, त्याच डिशमध्ये काढून घेऊया. आणि तो तांदूळ पुसल्यावर पाहू शकता तुम्ही ते अजिबात असे पावडर वगैरे काही राहिलेले नाही, छान असे स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. तर इकडे जे आहे कढई ठेवली, त्यामध्ये 5 चमचे जे आहे तूप घातलेलं आहे. वाटीने म्हणाल तर अर्धी वाटीला थोडंसं कमी असं तूप घातलेलं आहे. त्यानंतर तांदूळ घालून घेतले आणि लो फ्लेमवर आपल्याला हे तांदूळ जे आहे छान असे गोल्डन सोनेरी तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. कारण आपण लो फ्लेमवर जेव्हा तांदूळ भाजतो ना तर तांदूळ जे आहे आतमध्येपर्यंत भाजला जातो आणि जेव्हा आपण हाय फ्लेमवर किंवा मग मीडियम टू हाय फ्लेमवर तांदूळ भाजू तर नुसतं वरून कलर बदलेल, आतून कच्चं राहील आणि मग ते खाताना जे आहे असे रवाळ एकदम कलाकंदसारखी टेस्ट येणार नाही, नुसतं काहीतरी करपट लागेल. तर तांदूळ भाजताना अजिबात घाई नाही करायची. 5 ते 7 मिनटं जे आहे तांदूळ भाजायला लागतात, त्यामुळं तांदूळ भाजायला अजिबात घाई नाही करायची. लो फ्लेमवर जे आहे सर्व तांदूळ जे आहे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर हे बघा इकडे जे आहे हलका हलका असा तांदूळाचा कलर जो आहे बदलायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही कधी विचार केला होता का तांदळापासून सुद्धा कलाकंद बनला जातो? पण हो, तांदूळापासून एकदम स्पेशली असा कलाकंद बनला जातो. तुम्ही हवं तर कुठले तुम्हाला मिठाईचे म्हणजे तुम्हाला वाटत असेल की मिठाई आपल्याला कुठंतरी पोहोच करायची आहे किंवा कोणाला मिठाई जी आहे भेट द्यायची आहे, तर ही जी मिठाई आहे एकदम परफेक्ट आहे, सगळ्यांना आवडेल अशी आहे आणि बनवायला अगदी सोपी अशी आहे. तर हे बघा गप्पा मारता मारता इकडे आपले तांदूळसुद्धा भाजून झालेले आहेत. तर छान प्रकारे कलर बदललेला आहे तांदूळाचा. आणि जेव्हा जितके तांदूळ भाजायला सुरुवात होती म्हणजे आपले तांदूळ जे आहे ऑलरेडी रोस्ट झालेलेच आहेत हे, तर तूप जे आहे इतकं प्रमाण जे आहे तुपाचं परफेक्ट आहे. हवं तर त्या तांदूळाने जे आहे थोडंसं तूप जे आहे रिलीजसुद्धा केलेलं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने जे आहे तांदूळ भाजून झालेले आहे. ते आपण गॅसची फ्लेम जी आहे ऑफ केलेली आहे.
कारण कढई जी आहे ऑलरेडी गरम आहे, तर आणखीन करपट न होऊ म्हणून मी गॅसची फ्लेम ऑफ करून टाकली. तर तांदूळ जे आहे एका डिशमध्ये काढून घेऊया. तर सर्व तांदूळ काढून घेतले, छान असे पसरवून आपण ह्याला जे आहे थंड करण्यासाठी ठेवूया, कारण आपल्याला तांदूळ जे आहे थंड झाल्यावरच मिक्सरच्या ग्राइंडमध्ये वाटायचे आहे, गरम गरम नाही वाटायचे. तर इकडे जे आहे एकदम हेल्दी अशी एक मी वस्तू घेतलेली आहे, ती म्हणजे की 2 ते 3 चमचे जे आहे हवरी घेतलेली आहे, म्हणजेच की पांढरे तीळ घेतलेले आहेत. तर आता थंडीचा सीझनसुद्धा चालू आहे आणि तीळ जे आहे अतिशय फायदेशीर आहे, गुणकारी आहे, कॅल्शियम मॅग्नेशियमने भरपूर आहे. त्यानंतर अर्धी वाटी जे आहे डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे, म्हणजे खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर घरात किसलेलंसुद्धा घेऊ शकता, पण त्याची जी आहे काळी पाट काढून घ्या खोबऱ्याची, कारण जे आहे आपला कलाकंद कळपट होणार नाही अशा प्रकारे. तर इकडे जे आहे बोलता बोलता तांदूळसुद्धा थंड झाले आणि सगळं व्यवस्थित एकत्रितसुद्धा झालं. तर सुकं मिक्सरचं जार घेतलेलं आहे इथे आणि मिक्सरच्या जारमध्ये जे आहे सर्व तांदूळ, खोबरा किस, त्यानंतर पांढरे तीळ जे आपण मिक्स केलेलं सगळं होतं ते घालून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला ह्याची जी आहे फाईन पावडर न करता दरदरीत असं पल्स मोडवर वाटायचं आहे. खूप असं जाडसर ठेवायचं नाही आहे किंवा मग खूप फाईन पावडर नाही करायची, अशा प्रकारे जे आहे दरदरीत असं वाटून घ्यायचं आहे. तर इकडे जे आहे आपलं वाटण तयार झालेलं आहे दरदरीत असं. हे थोड्या वेळ साईडला ठेवूया. इकडे कढई ठेवली, तीच कढई घेतलेली आहे मी कारण त्यामध्ये जे आहे थोडंसं तूप जे आहे रिलीज होतं आणि यामध्ये जे आहे मी 1 वाटी साखर घालून घेतली, त्यानंतर त्याच वाटीमध्ये 3 चमचे साखर आणखीन घातलेली आहे. तर या प्रकारे जे आहे साखर घालून घ्यायची. गॅसची फ्लेम जी आहे लो आहे आणि साखर हाताने जी आहे अशी पसरवून घेतलेली आहे. ज्यावेळेस थोडीशी साखर मेल्ट होईल तेव्हा आपण जे आहे साखरेला मिक्स करायला सुरुवात करूया किंवा मग हलवायला सुरुवात करूया. तर अशा प्रकारे जे आहे आपल्याला ह्या साखरेचं कॅरेमल बनवायचं आहे, कारण कॅरेमलने जेव्हा आपण कलाकंद बनवणार आहोत तर कलर, टेक्स्चर आणि चव ह्या तिन्ही गोष्टी वाढणार आहेत. त्यामुळं याने आपण जे आहे कॅरेमलने बनवत आहोत. बनवायला सोपं आहे, कॅरेमल बनवायला खूप काय अवघड नाही आहे. फक्त ज्यावेळेस साखर जी आहे कढईमध्ये पसरवून घालायची आणि ज्यावेळेस थोडीशी मेल्ट होईल तेव्हा मिक्स करायला सुरुवात करायची. तर हे बघा इकडे जे आहे बोलता बोलता साखर जी आहे मेल्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे जे आहे साखरेचं आपण कॅरेमल बनवूया. सगळे जे इतक्या पण आपण ह्यामध्ये वस्तू घातलेल्या आहे सगळ्यात जास्त आपल्या घरामध्ये अवेलेबल असतात, त्यामुळे आपल्याला मार्केटमधून आणायला जायची अशी काही गरज नाही आहे. जे का काही आहे ते घरातच आहे आणि घरातल्या साहित्यापासून अतिशय सोपी आणि अतिशय टेस्टी आणि एकच नंबर अशी ही कलाकंद बर्फी आपण बनवणार आहोत. तर इकडे जे आहे आपल्या साखरेचं कॅरेमल तयार झालेलं आहे आणि आता आपण या कॅरेमलमध्ये जे आहे आपण वाटण काढलेलं आहे, जे तांदूळाचं ते घालून घेऊया. तर सर्व घालून घेतलं आणि व्यवस्थित असं कॅरेमलमध्ये मिक्स करून घेऊया. आता इथे अजिबात घाबरायचं नाही. कधी कधी काय होतं, कॅरेमल आहे मग ते घट्ट होईल किंवा असं ते फुटलं जाणार नाही नंतर, तर असं काही होणार नाही आहे. छान असं व्यवस्थित एकत्रित करायचं, घाई गडबड अजिबात करायची नाही, काही होत नाही. नंतर सगळं कॅरेमल जे आहे व्यवस्थित असं मिक्स होणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे जे आहे मिक्स करून घेतलं आणि कलर पाहू शकता किती मस्त आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी जे आहे एक वाटी दूध घेतलेलं आहे. आपलं नॉर्मल घरामध्ये जे दूध अवेलेबल असतं ते घेतलेलं आहे. तापवलेलं असलं तरीसुद्धा चालेल किंवा नसेल तापवलं तरीसुद्धा चालेल. नॉर्मल टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे. तर एक वाटी तूप मी दूध जे आहे अगोदर घालून घेतलं. थोडंसं मिक्स करूया, कारण दूध घातल्यावर जे आहे थोडंसं मिक्स करायचं. त्यानंतर त्याच वाटीने जे आहे एक वाटीला थोडंसं कमी असं परत दूध घातलेलं आहे, कारण जे आपण तांदूळ घातलेलं आहे ते शिजण्यासाठी आपल्याला दूध घालणं आवश्यक आहे. आता तुम्ही म्हणाल यामध्ये खूपच गुठळ्या झालेल्या आहेत, तर काहीच नाही, जसं जसं ते शिजल तसं तसं त्या गुठळ्या ज्या आहे आपोआप फुटल्या जातील. फक्त आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं चालवत राहायचं आहे किंवा मग मिक्स करत राहायचं आहे. तर हे बघा, इकडे जे आहे छान प्रकारे मिक्स होत आहे आणि आत्ताच कन्सिस्टन्सी जी आहे घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे आणि इकडे गुठळ्यासुद्धा चांगल्या प्रमाणात फुटत आहेत. तर या पद्धतीने जे आहे मिक्स करून घेत आहे आणि कलर पाहू शकता तुम्ही, आलाय का नाही मस्त असा बाजारसारखा कलाकंदचा कलर. मार्केटमध्ये आपण जे स्वीट मार्टमध्ये जातो कलाकंद घेऊन येतो त्याच प्रकारचा कलर आलेला आहे. तर हे बघा, या ठिकाणी जे आहे छान असं मिक्स करत आहे, एकत्रित करत आहे. लो फ्लेम ठेवायची गॅसची, नाही तर खाली लागायची सुद्धा शक्यता असते. त्यामुळं सारखं जे आहे चालवत राहायचं आहे, अजिबातमध्ये सोडायचं नाही आहे, नाहीतर काय होतं खाली लागायची शक्यता असते, त्यामुळं मग करपट वाससुद्धा येऊ शकतो. आणि हे बघा, इकडे छान असं घट्ट झालेलं आहे, कढईसुद्धा सोडायला सुरुवात झालेली आहे, थिकनेससुद्धा छान प्रकारे आलेला आहे आणि कलर पाहू शकता, टेक्स्चर पाहू शकता, एकदम अमेझिंग अशी ही बर्फी तयार होणार आहे. तर हे इकडे जे आहे हे पहा, अशा प्रकारे ज्यावेळेस कढई सोडायला सुरुवात होईल तेव्हा आपलं जे आहे कलाकंदाचं सारण जे आहे, कलाकंदाचं मिक्स जे आहे तयार झालेलं आहे. अशा प्रकारची कन्सिस्टन्सी हवी आहे. तर इकडे जे आहे एक डिश घेतली, त्याला थोडंसं असं तुपाने हात लावून घेतलेलं, खूप असं तुपाने ग्रीस नाही केलं, थोडंसं तूप जे आहे लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपलं जे बर्फीचं मिक्सर आहे, कलाकंदचं मिक्सर आहे ते काढून घेतले. एक वाटी घेतली, वाटीला थोडंसं असं तूप लावून घ्यायचं आणि व्यवस्थित असं जे आहे बर्फी आपली थापून घ्यायची आहे आणि छान व्यवस्थित अशी त्याला शेप द्यायचा आहे.
तर या प्रकारे जे आहे आपली kalakand barfi तयार झालेली आहे. आता आपण याला जे आहे अर्धा तास रेस्ट देऊया. म्हणजे गरम आहे, थोडीशी थंड झाली की मग आपण त्याचे काप बनवूया. त्या अगोदर थोडेसे काजूनी त्याला गार्निशिंग करूया. तुम्ही हवं तर पिस्त्याने किंवा मग आणखी कुठल्याही ड्रायफ्रूटने तुम्ही करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. इकडे मी जे आहे थोडेसे काजूचे कतरण घेतलेले आहे आणि त्याने छान असं गार्निश केलेलं आहे. आता मी या ठिकाणी जे आहे आतमध्ये विलायची टाकायची विसरले होते, विलायची पावडर, त्यामुळे थोडीशी वरून भुरभुरली. तुम्ही आतमध्येच टाका. त्यानंतर अर्धा तास रेस्ट दिल्यावर आपण याचे जे आहे कटिंग करून घेऊया. आणि ज्यावेळेस आपण याची कटिंग करत आहोत तुम्ही पाहू शकता एकदम स्मूथी असा हा kalakand झालेला आहे. सहज तोंडात टाकताच विरघळेल असं झालेला आहे. कारण ज्यावेळेस आपण कटिंग करतोय त्यावेळेस इतका इझी जातोय नाही. आणि अशा प्रकारे आपला जो आहे kalakand तयार आहे. रवाळ एकदम kalakand कमी पैशामध्ये कमी खर्चामध्ये होममेड kalakand तयार झाला. रेसिपी आवडली असेल लाईक शेअर करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा अशाच नवनवीन रेसिपीसाठी.